नमस्कार मंडळी, तर सध्या अजूनही कडक उन्हाळा चालू झालेला नाही, म्हणून लिंबू थोडे स्वस्त आहेत. तर स्वस्त लिंबू घेऊन आपण उन्हाळा पूर्ण पुरेल असं सरबतसाठी प्रीमिक्स बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 8 ते 10 लिंबू घेतले, स्वच्छ धुवून कोरडे करून घ्यायचे आणि त्यानंतर लिंबू हाताने पोळपाटावर थोडासा चोळून घ्यायचा आहे, म्हणजे गोल फिरवून घ्यायचा, यामुळे रस अगदी व्यवस्थित निघतो. आणि केव्हाही लिंबू कापताना हा आडवाच कापायचा आहे. तर लिंबू कापून घेतला आहे. तर अशा प्रकारे सर्व लिंबू आपल्याला कापून घ्यायचे आहेत. ते थोडे कापायच्या आधी मऊ करून घ्यायचे, जेणेकरून त्यांचा रस हा भरपूर निघेल. तर इथे तुम्ही बघू शकतात सर्व लिंबू मी अगदी व्यवस्थित असे कापून घेतले. तुम्हाला जर जास्त प्रमाणात प्रीमिक्स बनवायचं असेल तर लिंबू वाढवू शकतात. त्यानंतर इथे एक ताट घेतलंय मी, एक लहान वाटी घेतली आहे आणि आता या सर्व लिंबूंचा व्यवस्थित रस काढून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर लिंबूचा रस काढायचं हे मशीन नसेल तर तुम्ही हाताने चाळणीमध्ये हा रस पिळून काढू शकतात. तर तुम्हाला मी चाळणीमध्येही रस काढून दाखवते अशा प्रकारे, जेणेकरून त्याच्या ज्या बिया आहेत त्या चाळणीमध्येच राहतील आणि रस हा वाटीत पडेल. तर सर्व लिंबूच्या फोडी अगदी व्यवस्थित अशा पिळून घेतल्यात, मी रस काढून घेतला आहे. तर एक वाटी पूर्ण भरली आहे. तर हा लिंबूचा रस आता ताटामध्ये ओतून घ्यायचा आहे. जर जास्त रस असेल तर तुम्ही 2 ताटातही हा रस टाकू शकतात, अर्धा अर्धा करून. तर इथे लिंबूचा रस पूर्ण मी टाकून घेतला आहे. आणि त्यानंतर आता एक वाटी लिंबूचा रस तर 3 वाटी साखर टाकायची आहे आपल्याला, किंवा तुम्ही जास्त गोड जर सरबत पित असाल तर 4 वाटी साखरही टाकू शकतात, पण 3 वाटी अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आणि आता ही साखर आपल्याला या लिंबूच्या रसात फक्त मिक्स करायची आहे. या साखरेचं पाणी वगैरे नाही करायचं, पूर्ण विरघळवायची नाही, फक्त अलगद हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता साखर व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे मी आणि ताटाच्या कडेपर्यंत आता व्यवस्थित पसरवून घ्यायची. जास्त प्रमाणात असेल तर तुम्ही 2 किंवा 3 ताटंही वापरू शकतात. तर इथे आता व्यवस्थित पसरवून घेतलं आहे आणि आता हे ताट आपल्याला फॅनखाली ठेवायचं आहे. 4 ते 5 दिवस आपल्याला हे मिश्रण फॅनखालीच सुकवायचं आहे, उन्हामध्ये ठेवायचं नाही अजिबात. तर 7 ते 8 तास झालेले आहेत. 7 ते 8 तासांनी हे मिश्रण चमच्याने अशा प्रकारे ताटातून मोकळं करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते पूर्ण ताटाला चिकटून बसायला नको. प्रत्येक वेळेस 7 ते 8 तास झाले की अशा प्रकारे चमच्याने मोकळं करून घ्यायचं आहे. मग मोकळं करून घ्यायचं याचा अर्थ परत परत या मिश्रणाला अजिबात धक्का लावायला जायचं नाही. 7 ते 8 तासांनीच चमच्याने व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. तर इथे आता व्यवस्थित मी चमच्याने मोकळं करून घेतलं आहे. कढाई व्यवस्थित मोकळ्या करून घ्यायच्या, जेणेकरून मिश्रण ताटाला घट्ट चिपकून राहणार नाही. आणि त्यानंतर आता इथे तुम्ही बघू शकतात परत 7 ते 8 तास झालेले आहेत, म्हणजे हे मिश्रण सुकवून एक दिवस झालेला आहे. तर परत चमच्याने अशा प्रकारे हे मोकळं करत राहायचं आहे 7 ते 8 तासांनी. आणि यापासून आपण जे प्रीमिक्स बनवणार आहोत अगदी झटपट म्हणजे 2 सेकंदात आपण सरबत बनवू शकतो, इतकं टेस्टी सरबत तयार होतं. तर हे आता मी परत फॅनखाली सुकवून घेते. आणि बऱ्याचदा भर उन्हाळ्यात लिंबू खूप महाग होतात, तर आधीच आपण स्वस्त असल्यावर हे प्रीमिक्स बनवून ठेवू शकतो. तर इथे आता 4 दिवस झालेले आहेत, अगदी व्यवस्थित असं हे मिश्रण सुकलेलं आहे. 4 दिवसातही अगदी मस्त कोरडं असं हे सुकून गेलं आहे. साखरेने लिंबूचा जो रस आहे तो पूर्ण शोषून घेतलेला आहे. मस्त मिठाच्या खड्यांसारखं हे मिश्रण तयार झालं आहे, जाड मीठ असतं तसंच. त्यानंतर आता यामध्ये 1 चमचा सेंधा नमक टाकायचं आहे. तुमच्याकडे जर टाटा नमक असेल तेही तुम्ही टाकू शकतात. मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, कारण आपण जेव्हा लिंबू सरबत बनवतो तेव्हा मिठाचा वापर तर करतोच, चिमूटभर मीठ टाकतो. तर इथे मीठ मिक्स करून घेतलं आहे आणि त्यानंतर मिक्सरच्या लहान भांड्यात जेवढं मावेल तेवढं हे मिश्रण टाकून मिक्सर चालू बंद चालू बंद करून अगदी व्यवस्थित असं हे बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सर अगदी एकसारखं चालू नाही ठेवायचं, कारण भांडं गरम झालं की परत ही साखर वितळायला सुरुवात होईल, म्हणून फक्त चालू बंद करत हे मिश्रण व्यवस्थित पावडर करून घ्यायची. तुम्ही बघू शकता अगदी छान अशी ही पावडर तयार झाली आहे. तर ही पावडर आपण एका हवाबंद डब्यात भरून ठेवू शकतो आणि ऐन वेळेवर भर दुपारी किंवा इतर वेळेसही कोणी पाहुणे आले अचानक किंवा कोणी घरी आलं तर आपण अगदी 2 सेकंदात सरबत करू शकतो. तर सरबत कसं करायचं, तर इथे मी काचेचा ग्लास घेतला आहे आणि त्यामध्ये 2 चमचे प्रीमिक्स टाकून घेतलं आहे, तयार करून घेतलेलं. 1 ग्लास माठातलं थंड पाणी टाकून घेतलं आहे. साधं पाणी वापरायचं असेल तर तुम्ही बर्फ नाही टाकला तरी चालेल, पण इथे मी थोडंसं थंड सरबत बनवते म्हणून फक्त बर्फाचे 2च खडे टाकलेले आहेत, जास्त बर्फ नाही वापरलेला. त्यानंतर यामध्ये मी भिजवलेला सब्जा टाकून घेतला आहे. सब्जा हा फक्त 5 ते 10 मिनिट एका वाटीमध्ये अर्धा चमचा सब्जा आणि एक कप पाणी टाकून भिजवून घ्यायचा आहे. लगेच भिजतो 5 ते 10 मिनिटात. सब्जा टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. तर अशा प्रकारे अगदी झटपट असं लिंबू सरबत तयार आहे. अगदी 2 सेकंदात हे सरबत तयार होतं आणि टेस्ट तर खूप छान लागते. तर उन्हाळा चालू व्हायच्या आधी तुम्हीही अशा प्रकारे लिंबू सरबतचं प्रीमिक्स नक्की बनवून ठेवा, म्हणजे ऐन वेळेवर घाई होणार नाही आणि महागडे लिंबू घेण्याची तर गरजच पडणार नाही. तर आजचा video तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि video जर आवडला असेल तुमच्या मित्रपरिवारासोबत आणि नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीसह.